नमस्कार मित्र हो, मी कवयित्री अर्चना सुतार पाचवड. सर्वप्रथम गप्पा जगाच्या कविता अर्चनाच्या या माझ्या यूट्यूब चॅनेलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्र हो, आज आपण मी स्वतः लिहिलेली रचना, मी स्वतः लिहिलेली कविता, गाणं मांजराचे पिल्लू हे गाणं ऐकणार आहोत. ऐकण्या अगोदर आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि गाणं आवडलेस लाईक, कमेंट आणि शेअरही करा. चला तर मग मी लिहिलेलं गाणं ऐकूया, मांजराचे पिल्लू. ओ ओ ओ मांजराचे पिल्लू, मांजराचे पिल्लू, मांजराचे पिल्लू, मांजराचे पिल्लू, येवले येवले ग, येवले येवले ग, येवले येवले ग, येवले येवले ग, मांजराचे पिल्लू, येवले येवले ग, मांजराचे पिल्लू, येवले येवले ग. नाजूक नाजूक डोळे दिसते किती छान, नाजूक नाजूक डोळे दिसते किती छान, बघणाऱ्याच्याही डोळ्यांना वाटे किती छान, बघणाऱ्याच्याही डोळ्यांना वाटे किती छान, लुकलुक करती डोळे हरकले भान, लुक.